आता पावसाळा सुरू झाला आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि ह्या पावसाळ्यात गरम गरम काहीतरी मस्त असं पिऊ वाटत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता हे हेल्दी पण आहे आणि 6 महिन्याच्या बाळापासून ते अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत हे सर्वांनाच आवडेल आणि खूप पौष्टिक असं सूप आहे. हुलग्याचं माडगं, आपण माडगं म्हणतो, आता तुम्ही तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर त्यासाठी बघा या ठिकाणी एक पळीभर मी हुलगे घेतलेले आहेत आणि ते छान मी एकदम ब्राऊन होईपर्यंत तुम्ही बघू शकता मी ते फ्राय पॅनमध्ये भाजून घेतलेले आहेत आणि ते थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये अशा पद्धतीने बघा त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पावडर म्हणजे एकदम बारीक पावडर करायची आहे. जर पावडर होत नसेल तर तुम्ही ती चाळून घेतली तरी पण चालेल. आता ती पावडर आपण त्याच परत फ्राय पॅनमध्ये घालून व्यवस्थित छान खमंग वास येईपर्यंत छान भाजून घ्यायची. परत एकदा थोडंसं तूप घालायचं 1 चमचा. तुम्हाला जास्त तूप आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण एक चमचा तूप त्याला पुरेसं होतं. तर बघा आता हे छान आपण मस्त भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याला छान ब्राऊन कलर आलेला आहे. आणि बघा ह्या कपाने मी या ठिकाणी पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दूधही घालू शकता, पण या ठिकाणी मी गुळाचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे मी पाण्याचा वापर केलेला आहे, कारण गुळामुळे दूध नासतं, फाटतं, त्याच्यामुळे मग तुम्ही पाण्याचा वापर केला तरी चालेल. आणि पाणी आणि दूध दोन्ही घातलं तरी पण हे माडगं हे सूप छानच होतं. तर बघा आता चवीनुसार याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घालू शकता किंवा साखर पण घालू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा या ठिकाणी मी वेलची पूड घातलेली आहे. आणि बघा एक 10 मिनटं हे छान शिजू दिलेलं आहे आणि आपलं माडगं मस्त असं तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की एकदा ह्या पावसाळ्यात ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि तुम्ही रोज म्हटलं तरी कराल. तुम्ही आजारी असाल तरी पण हे माडगं तुम्ही खूप आवडीने प्याल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching.